तर नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे Swad Apulkicha या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आता करणार आहोत bhindi fry. त्याला भरीत पण बोलतात भेंड्याचं. तर आपण आहे ना भेंड्याला वरचा देठ आणि खालचा वाला जो भाग असतो तो कापून घेतलाय आणि मधून पण चिरून घेतलेला आहे आणि मस्तपैकी स्वच्छ धुवून आपण पहिली घेतलेली होती. हे आपण सर्व मसाला जो भरणार आहे ह्या भेंड्यामध्ये, तर आपण आता काय काय केलंय ते आपण जाणून घ्या.
खोबरं, शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण हे सगळं वाटून घेतलं.
अच्छा, जसं की तुम्ही ऐकलात की मम्मीने इथे सारण वगैरे ते भेंड्यामध्ये भरायचं ते अशा प्रकारे मस्तपैकी वाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण
त्याच्यात हिंग टाकूया थोडं, हळद,
आणि हा आपला मिक्स गरम मसाला आहे, पण ह्याच्यामध्ये लाल तिखट घरगुती मसाला टाकणार आहोत, थोडासा मीठ स्वादनुसार.
मीठ, बेसन, तेल.
तर बेसन टाकलाय की जेणेकरून तो मसाला आहे तो जास्त आपण भेंड्यामधून बाहेर पडू नये म्हणून.
बाहेर निघणार.
तर अशा प्रकारे तुम्ही मिक्स करून घ्या. मित्र, जो सारण होता तो एकदम मस्तपैकी आपण मिक्स करून घेतलेला आहे आणि आपण अशा प्रकारे भेंड्याच्या आतमध्ये भरणार आहोत. हे बघा, अशी तुम्ही पण भेंडी भरून मस्तपैकी रेडी करा. तर मित्रांनो, ते भेंड्याचा मसाला आपण ह्याच्यामध्ये भरलेला आहे मस्तपैकी. बघा कशी दिसतात, एकदम असं तोंडाला पाणी सुटत चलकत. इथे आपण गॅसवर तवा ठेवलेला आहे आणि त्या तव्यामध्ये आपण तेल सोडलेलं आहे. टायमाला आपण फ्लेम वाढवलेली आहे जेणेकरून तवा आपला तापला पाहिजे आणि तव्यामध्ये जो तेल ठेवलाय तो पण तापला पाहिजे. तर आपला तेल मस्तपैकी तापलेला आहे आणि आपली गॅसची जी आच आहे ना ती आपण स्लो केलेली आहे. आणि आता भेंडा बघा आपण सोडलेला आहे. तर अशाच प्रकारे आपण तव्यामध्ये अशी सर्व भेंडी लावायची आहे. तर आपण अशा प्रकारे सर्व भेंडी या तव्यामध्ये सर्व लावलेली आहेत. याच्या बाजूने आपण तेल सोडूया. तर मित्रांनो, आपण ह्या भेंड्यांना ना इकडून तिकडून पलटी मारून घेतलेलं होतं आणि आता बघा थोडीशी अशी लालसर आणि थोडीशी अशी काळसर सारखी हिरवट अशी भेंडी झालेली आहे. म्हणजे आता अर्धी फ्राय झालेली आहेत, ऑलमोस्ट 10 मिनिटं तरी लगभग झाली असते. तर अधूनमधून त्यांना चमचा मारून खालची बाजू वर आणि वरची बाजू खाली करत राहा. इथे ही आपली रेसिपी एकदम डन झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की एकदम लजीज भेंडी आपली तयार झालेली आहे. असं तोंडाला पाणी सुटतोय बघूनच. तर ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही पण बनवून ट्राय करा. भेटूया आपण अशा पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.